छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा कवी शाहिरांपासून ते परकीय दरबारच्या वकिलांपर्यंत अनेकांनी गायले. बखरकार चरित्रकारांनी त्यांच्या चरित्राची आणि चारित्र्याची महती गायली. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596 रोजी म्हणजेच दिनांक 6 जून 1674 रोजी रायगडावर शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेत आपण छत्रपती झाल्याची द्वाही फिरवली. या ऐतिहासिक समारंभाला देशभरातीलच नव्हे तर इंग्रजांचेही प्रतिनिधी उपस्थित होते. परकीय सत्तेच्या त्या प्रतिनिधींसोबत आलेल्या शिष्टमंडळातील काही लोकांनी या समारंभाची आणि त्या दिवशीच्या रायगडाची वर्णनं करून ठेवलेली आहे. समारंभाला हजर असणाऱ्या कृष्णाजी अनंत सभासदाने या राज्याभिषेकाला 1,42,00,000 होन इतका खर्च आल्याचं सांगितलेलं आहे. का केला असेल इतका खर्च शिवाजी महाराजांनी? महाराजांचा राज्याभिषेक हा भारतीय राष्ट्रीयत्वाचा उद्घोष होता. त्याचे दूरगामी परिणाम भारतीय राजकारणावर झालेले दिसून येतात. केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकीय इतिहासाला वळण देणारी ही घटना होती. पण स्वतःला राज्याभिषेक करून घेणारे विजयनगरच्या सम्राटानंतरचे पहिले हिंदू राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ही घटना अद्भुत होती, कारण म्लेंच बादशहा दिल्लीवर आणि पर्यायाने हिंदुस्थानावर राज्य करत होता. इथल्या सर्व मांडलिक सत्ताधीशांना जरी ते स्वतःला राजे म्हणून घेत असले तरीही ते आपल्या मुलखात त्या बादशहाचेच कायदे कानून राबवायचे. त्याच्यासाठीच इथल्या प्रजेकडून सारा आणि महसूल जमा करावा लागत होता. हा बादशहा स्वतःला तुर्की म्हणून घेत होता. याचाच अर्थ हिंदुस्थानावर एतदेशीयांची राजवट नव्हती, तर होती तुर्कांची राजवट. औरंगजेबाच्या काळात तर ती धार्मिक मूलतत्वाकडे झुकली होती. याला ठामपणाने विरोध करत त्याच्या विरुद्ध उभा राहणारा एकमेव राजा म्हणजे शिवाजी राजा. त्या अर्थाने ते परकीय सत्तेविरुद्ध लढत होते. शिवाजी महाराजांचं स्वराज्य हा परकीय सत्तेविरुद्ध केलेला या देशातला पहिला उठाव होता. म्हणूनच तो हिंदुस्थानच्या राष्ट्रीयत्वाचा उद्घोष आहे. त्या अर्थाने स्वराज्य आणि राज्याभिषेक या घटनांकडे पाहायला हवं. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा डाव मांडला. स्वतःची सेना आणि आरमारही उभारलं. गडकोट जिंकले. तरीही दिल्लीचा बादशहा आणि विजापूरचा आदिलशहा इतकंच काय, तात्कालीन देशमुख वतनदारही त्यांना एक जहागीरदारच मानत होते. त्यांचा हा स्वराज्याचा डाव एक ना एक दिवस मोडून पडेल असंच त्यांना वाटत होतं. म्हणूनच त्यांनी उभारलेल्या या राज्याला अधिकृत मान्यता हवी होती. त्यासाठी राज्याभिषेकाची आवश्यकता होती. त्याचबरोबर त्यांनी एक स्वप्न आपल्या उराशी बाळगलं होतं. हिंदुस्थानवर असणारी तुर्की लोकांची ही सत्ता उलथून टाकणं हे शिवाजी महाराजांचं अंतिम ध्येय होतं. शिवाजी महाराजांच्या काळात फ्रेंचवरून आलेला प्रवासी बार्थलेमी ॲबे कॅरे महाराजांच्या चौल येथील सुभेदाराला भेटला होता. तेव्हा त्याच्याशी झालेला संवाद त्याने लिहून ठेवलेला आहे. तो लिहितो, खंबायतच्या राजाची हद्द असलेल्या सिंधू नदीपासून ते बंगालच्या समृद्ध प्रांताच्या पलीकडच्या गंगा नदीपर्यंतचा भूभाग जिंकण्याचा या नायकाचा म्हणजे शिवाजीचा उद्देश आहे. अर्थातच संपूर्ण भारत परकीय आक्रमकांपासून मुक्त करण्याचं त्यांचं ध्येय आहे हे निश्चित. त्यांच्या याच स्वप्नाचा अंदाज इंग्रजांना देखील आला होता. दिनांक 16 जानेवारी 1678 रोजी मुंबईकर इंग्रजांनी आपल्या मुख्यालयाला पाठवलेल्या पत्रात त्यांनी अशी वाच्यता केलेली आहे की पूर्वी जयसिंहाला दिलेले 23 दुर्गम किल्ले त्याने आपल्या पक्षाप्रमाणे चपळ स्वाराच्या मदतीने मुघलांपासून 8 महिन्याच्या आत पुन्हा ताब्यात घेतले. आता तो दख्खनच्या राजाची राजधानी असलेल्या विजापूर किल्ल्यावर स्वारी करण्याच्या तयारीत आहे आणि तो घेतल्यावर मग थेट दिल्लीवर चाल करून औरंगजेबाला तिथे कोंडून टाकीपर्यंत तलवार म्यान न करण्याची प्रतिज्ञा त्याने भवानी देवीजवळ घेतलेली आहे. त्या काळात सगळ्या हिंदुस्थानातील राजे स्वतःला मांडलिक म्हणून घेत मुघलांसमोर गुडघे टेकत असताना शिवाजी महाराजांनी मात्र नवा डाव मांडला होता. त्यांनाही मांडलिक करून घेण्याचा प्रयत्न अनेकदा झाला, पण दिल्लीच्या सत्तेला त्यात यश आलं नाही. आपल्या रचनेमध्ये कविराज भूषण यांनी हिंदुस्थानातल्या सर्व राजांना एकेका फुलांची उपमा दिलेली आहे आणि औरंगजेबाला तो भुंगा म्हणतो आहे. तो म्हणतो, भुंगा सगळ्या फुलातून मध गोळा करतो, तसं औरंगजेब हिंदुस्थानातल्या सगळ्या मांडलिक राजांकडून कररूपी मध जमा करत असतो. फक्त त्याला अपवाद आहे शिवाजी महाराज, कारण ते आहे चाफ्याचं फूल आणि चाफ्याच्या वाटेला भुंगा कधीच जात नाही. शिवाजी महाराजांनी केवळ परकीय सत्तेलाच विरोध केला नाही, तर या भूमीवर इथल्याच भूमिपुत्रांची सत्ता असेल आणि कायदे करण्यापासून जे महसूल जमा करण्यापर्यंतचे सर्व अधिकारही त्यांच्याच हातात असतील यांचा उद्घोष केला. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकापूर्वी स्वतःचं आरमार उभारलं होतं. असं करणारेही ते पहिलेच. ही सारी तयारी होती ती ऐत्यदेशीय सार्वभौम राज्य उभारण्याचीच. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा वैदिक पद्धतीने झाला. दुसऱ्यांदा तो तांत्रिक पद्धतीने झाला असला तरी महाराज धर्मावर श्रद्धा ठेवणारे होते. वैदिक पद्धतीने राज्याभिषेक होण्याला त्या काळाच्या दृष्टीनेही महत्त्व होतंच. त्या काळातली बहुसंख्य नव्हे तर जवळजवळ सर्वच रयत ही धर्मावर श्रद्धा ठेवणारी होती. त्यांच्यासाठीच तर हे स्वराज्य उभं केलं होतं. राज्याभिषेक वैदिक पद्धतीने झाल्याने सर्व रयतेला ते आपलं राज्य वाटू लागलं आणि म्हणूनच इथल्या रयतेने आणि परकीय सत्तांनी त्या दरबारात माना झुकवल्या. अर्थात शिवाजी महाराजांचा राज्यकारभार हा धर्माने म्हणजेच न्यायाने चालणारा होता, तरी ते धर्मराज्य असणार नाही याची दक्षता त्यांनी घेतली होती. शिवाजी महाराजांना त्या समाजात काही नवा विचार रुजवायचा असेल, रूढी किंवा परंपरांना नवं वळण द्यायचं असेल तर धर्मात हस्तक्षेप करण्याचा अधिकार हवा होता आणि तो केवळ अभिषिक्त राजालाच होता. असा अधिकार हाती आल्याशिवाय धर्मसत्ता त्यांना जुमानणार नाही. राज्याभिषेकाने ही गोष्टही साधली होती. हा अधिकार हाती आल्यानेच त्यांना मोहम्मद कुली खानाला पुन्हा हिंदू धर्मात घेत नेताजी करता आलं होतं.
शिवाजी महाराजांना दिल्लीत असलेली परकीय तुर्की राज्यसत्ता उलथून टाकायची होती. त्यासाठी दक्षिणेत राज्य वाढवणं, दक्षिणेतल्या हिंदू राजवटी आणि पाळेगार यांना एकत्र करणं. हे पाळेगार म्हणजेच डोंगराळ प्रदेशात राहणारा कर्नाटक प्रांतातील तात्कालीन लुटारू व दरोडेखोरांचा मुख्य सरदार. पुढे मुसलमानी अंमलामध्ये स्वतंत्र वागणारे जहागीरदार बनले होते. यांना एकत्र करणं हे त्यांचं धोरण. त्याला दक्षिणेतले लोकही अनुकूल होते. म्हणूनच तर महाराज हम्पीला गेले होते. हिंदुस्थानवर असणारी तुर्की लोकांची सत्ता उलथून टाकणं हे शिवाजी महाराजांचं अंतिम ध्येय होतं. एखादं राज्य उभं राहतं, टिकतं आणि विस्तारतं ते अशा विचाराच्या बळावर. राज्याभिषेकामुळे हे विचार वाढीस लागले आणि पुढच्या काळात मराठ्यांनी उभ्या हिंदुस्थानाचं पालकत्व स्वीकारलं. या भावनेपोटीच मराठ्यांनी पानिपतची लढाई लढली. देशावर आलेल्या अब्दालीच्या परकीय संकटाशी एक होऊन झुंज दिली, कारण ते संकट देशावर आलं होतं आणि आक्रमण करणारा हा परकीय होता. देशावर आलेल्या परकीय आक्रमकांशी अखेरपर्यंत झुंजत राहण्याची ही जिद्द मराठी माणसाच्या अंगी आली, त्याच्या रक्तात भिनली. त्याला कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. तो राज्याभिषेक फक्त शिवाजी महाराजांचा झाला नव्हता, तर तो झाला होता इथल्या भूमिपुत्राच्या मनामनांवर. आणि म्हणून आजही रायगड म्हटलं की आठवतो तो राज्याभिषेकच, कारण मराठा राजा छत्रपती जाहला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही.